नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. पुण्यात गुंदेच्या आडनावाचे एक कारखानदार होते. वयानुपरत्वे त्यांनी कारखानदारीतून निवृत्ती घेण्याचं ठरवलं. त्यांचा मुलगा परदेशातून शिकून आलेला, अतिशय प्रामाणिक, very loyal to his father, आणि वडिलांचं प्रत्येक गोष्ट तो ऐकणारा, त्यांच्या आज्ञेत असणारा. एक दिवस गुंदेच्या सेटनी त्याला बोलावलं आणि सांगितलं की मला आता निवृत्त व्हायचं आहे, तर ही कारखानदारी तू सांभाळ. तो म्हणाला, हरकत नाही, चल आपण आपल्या कारखान्यावर जाऊया. ते त्याला म्हणाले आणि दोघेही कारखान्यात गेले. कारखान्यामध्ये पहिल्या माळ्यावर त्यांचं ऑफिस होतं, त्या ऑफिसमध्ये गेले. त्यांनी सगळ्यांशी त्याची ओळख करून दिली, कारखान्याचं एकंदर कामकाज समजावून सांगितलं. त्यानंतर ते सारं काही काम आटोपल्यानंतर घरी जाण्यासाठी म्हणून कार्यालयाच्या बाहेर आले. आल्यानंतर ते आपल्या मुलाला म्हणाले की मी पायऱ्यांनी खाली उतरतो, तू वरून खाली उडी मार. आता प्रत्येक गोष्ट ऐकणारा तो मुलगा, त्यानं त्याला देखील होकार दिला. वडील खाली उतरले, त्यांनी वरून उडी मारली, त्याचा पाय मुरगळला. तो वडिलांच्या जवळ गेला, म्हणाला, तुम्हाला हे माहीत होतं की मग वरून जर खाली उडी मारली तर माझा पाय मुरगळेल, तरीही तुम्ही मला ते करायला सांगितलं. त्यांनी सांगितलं, हे लक्षात ठेव, माझा हा पहिला ॲडव्हाईस तू कायम पाठ करून ठेव की व्यवसायामध्ये, एकंदर दैनंदिन जीवनामध्ये, आयुष्यामध्ये प्रसंगी वडिलांवर देखील विश्वास ठेवायचा नसतो. मित्रांनो, प्रत्येकानं हे लक्षात घ्यायला पाहिजे. अनेकदा आपण पैसे उधार देतो नातेवाईकांसाठी, मित्रांसाठी, खूप काही करतो, त्याग करतो, त्यांना घडवतो, वाढवतो. पण हे सारं अपेक्षाविरहित असलं पाहिजे. म्हणजे अमुक एखाद्याला जेव्हा ज्या क्षणी तुम्ही पैसे देता ते परत येतीलच याची अजिबात शाश्वती नसते आणि तशी अपेक्षा देखील तुम्ही ठेवू नका. ते पैसे आजच बुडाले सांगून पुढल्या कामाला लागा.
अन्यथा पश्चाताप करण्यापलीकडे तुमच्या हाती काही उरलेलं नसतं. जे दिलं ते विसरून जा, जे उपकार केले ते विसरून जा, पुन्हा त्याची आठवण ठेवू नका. समोरच्या माणसानं केलेल्या उपकारांची जाणीव ठेवली किंवा तुम्हाला दिल तुम्ही दिलेले पैसे परत केले, तुमचं ते भाग्य समजा. पण हे क्वचित घडतं. माझा आजचा वास्तविक व्हिडिओचा विषय फार वेगळा होता, पण आता या क्षणी माझ्याकडे काही पुरावे आले आणि एकंदर माझा त्या व्हिडिओचा टोन बदलला. फार वेगळ्या पद्धतीची माहिती आत्ता या क्षणी माझ्यासमोर आहे. मित्रांनो, शासकीय नोकरीतले भरमसाठ पैसे खाणारे फार आहेत. जसे राजकारणात आहेत, दलालीत आहेत, व्यापारात आहेत, मीडियामध्ये आहे, त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं सरकारी नोकरीतले हे नोकरदार आहेत. ते पैसे कमवण्यासाठी अक्षरशः भ्रमिष्ठ झाले आहेत. त्यांची भूक भागत नाही, ते कुठेही थांबत नाही, त्यांना समाधान नाही, कुठे थांबायचं त्यांना कळत नाही, सतत खात सुटलेले आहेत. आणि त्यातूनच कसा प्रसंग एखाद्यावर उद उद्भवतो त्याचा पुरावा या क्षणी माझ्याकडे आला. सत्तर वर्षाचे चंद्रहास चंद्रकांत चारेकर नावाचे वृद्ध गृहस्थ मंत्रालयातून निवृत्त झालेले. ते अर्थातच खूप काही पैसा मिळवून निवृत्त झाले असतील, कारण जेव्हा माणसाकडे इतरत्र दे गुंतवणूक करण्यासाठी काही उरलेलं नसतं, सतत सर्वत्र खूप मोठी गुंतवणूक झालेली असते, त्यावेळी माणूस नको त्या ठिकाणी गुंतवणूक करायला जातो आणि आपली फसवणूक करून घेतो. चारेकर यांच्या बाबतीमध्ये नेमकं तेच घडलेलं आहे. चारेकर यांनी त्यांच्याकडले तब्बल पावणे पाच कोटी रुपये त्या ऑनलाईन शेअर्समध्ये गुंतवले आणि एक दिवस त्यांच्या लक्षात आलं की हे पैसे बुडाले आहेत. अर्थात चारेकरांकडे ते पैसे कसे गुंतवले याचे सोर्सेस असतील, त्यामुळे त्यांनी पोलिसांमध्ये जाण्याची हिंमत केली. इतर असे अनेक आहेत, मला खूपसे ठाऊक आहे की ज्यांची गुंतवणूक वेगवेगळ्या ठिकाणी असते आणि पैसे बुडतात, पण बुडालेले पैसे काढण्याची हिंमत नसते, कारण ते सारं काळं धन असतं.
अर्थात चारेकरांनी नव्या मुंबई पोलिसांकडे, क्राईम ब्रँचकडे आपली तक्रार नोंदवली आहे. पावणे पाच कोटी रुपये त्यांच्या खिशातून कसे काढल्या गेले त्याची तपशीलवार माहिती त्यांनी दिलेली दिलेली आहे. ते पैसे मिळतीलही किंवा मिळणार नाहीत ते सारं काही पोलिसांच्या तपासावर अवलंबून आहे. पण चंद्रहास चंद्रकांत चारेकर यांच्याकडे पावणे पाच कोटी रुपये कसे आले, कुठून आले, त्याचा आधी पोलिसांनी तपास घ्यायला हवा आणि केलेला तपास त्यांनी मीडियासमोर उघड करायला हवा. जर चारेकर यांना पूर्वजांकडून काही मालमत्तेच्या स्वरूपामध्ये एवढे पैसे आले असतील तर तो भाग वेगळा, पण मला शंका आहे, कारण माणूस जेव्हा सर्वत्र गुंतवणूक करतो तेव्हा ही अशा पद्धतीची चुकीची गुंतवणूक तो करून मोकळा होतो. अर्थात पावणे पाच कोटी रुपये गुंतवणं एवढं सोपं नव्हतं, ते सारेच्या सारे व्हाईट मनी आहे. त्यांनी म्हणूनच सारे पुरावे पोलिसांकडे दिलेले आहेत. पण पुन्हा तेच की सरकारी नोकरीतून निवृत्त झालेला माणूस किंवा सौक सरकारी नोकरीत असणारे असे प्रत्येक, असे कित्येक, असे अनेक या पद्धतीनं एखाद्या भ्रमिष्टासारखे पैशांच्या मागे लागलेले असतात. आपलं कुटुंब कुठे वाहत चाललेलं आहे याकडे त्यांचं लक्ष नसतं. नेत्यांच्या बाबतीमध्ये देखील फारसं वेगळं काही नाही आणि त्यातूनच या अशा काळ्या धनाला या पद्धतीचे अनेक अडचणीचे प्रसंग उद्भवतात. काल परवा त्या लाहोरच्या हबीबा भाभीनं मोहम्मदला, तिच्या नवऱ्याला चक्क टमरेलामध्ये चहा आणून दिला. अर्थातच मोहम्मद तिच्यावर चिडला, टमरेला चहा आणून दिला म्हणून. त्यानं तिला ते विचारलंही, त्यावर ती फणकाऱ्यानं म्हणाली की मी करणार काय, आपल्याकडला कप तर भारतानं नेला आहे. आणखी एक किस्सा, जेव्हा भारतीय चमूनं हा चषक जिंकला, तुम्हाला माहिती आहे की पंतप्रधान मोदींनी लगेचच रोहित शर्माला फोन केला, अभिनंदन केलं. त्यावर रोहित अगदी भावनिक होत म्हणाला, सर, आम्हाला ही मॅच राहुलनं जिंकून दिली. त्यावर क्षणाचाही विलंब न लावता मोदी म्हणाले, बाबा रे, आमच्यातही एक राहुल आहे म्हणून आम्ही देखील कायम जिंकतो. मित्रांनो, गमतीचा भाग सोडा, पण भारतीय चमू आणि देवेंद्र फडणवीस या दोघांमध्ये कमालीचं साम्य आहे. म्हणजे भारतीय चमू केव्हाही बघा, जेव्हा मैदानावर उतरते तेव्हा त्यांचा सामना एखाद्या कच्च्या लिंबूबरोबर जरी असला, म्हणजे थेट बांगलादेश, पाकिस्तान किंवा अगदी स्ट्रॉंग म्हणजे ऑस्ट्रेलिया असेल, न्यूझीलंड असेल, साऊथ आफ्रिका असेल, कोणाशीही देखील त्यांचा सामना असला, कच्चं लिंबू असो किंवा स्ट्रॉंग असो, तरीही इकडे भारतीयांचा जप सुरू होतो. कारण भारतीय चमू जिंकेल याची त्यांना शाश्वती नसते. पण नेमकं भारतीयांच्या मनाविरुद्ध घडतं, हमखास भारतीयांचा, भारतीय चमूचा भारतीय क्रिकेट नेहमी जिंकते. फडणवीसांचं फारसं वेगळं नाही. ते देखील एखाद्या विरोधकाला, विरोधी नेत्याला, एखाद्या आंदोलनाला, निवडणुकीला, राजकीय अडचणीला आव्हान ते स्वीकारतात, अंगावर घेतात. तेव्हा दरवेळी फडणवीस संपले असंच आपल्याला वाटत राहतं. आपण सारे घाबरतो. फडणवीसांवर प्रेम करणारे अनेक आहेत, मग ते त्यांच्या घरातला देव पाण्यात बुडवून ठेवतात, जप करतात, फडणवीसांना यावेळी वाचवा असा धावा करतात. पण नेमकं तेच फडणवीस देखील भारतीय चमूसारखे जिंकून पुन्हा दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागतात. फडणवीसांचा विषय यासाठी की मी स्वतः विदर्भातला आहे. तुम्हाला माहिती आहे की विदर्भामध्ये, नागपूर परिसरामध्ये संत्र्याचं पीक खूप मोठ्या प्रमाणावर होतं. विशेषतः उन्हाळ्यात येणारे संत्र गोड असतात, पण त्याचा सीझन कमी असतो. हिवाळ्यामध्ये मुबलक संत्र येतात, पण ती आंबट असतात. बहुतेक शेतकऱ्यांना ती फेकून द्यावी लागतात, कारण संत्र्याला भाव नसतो.
आजतागायत हजारो शेतकरी या संत्र्यामुळे अडचणीत आले आहेत, फारसे सुखी नव्हते. पण फडणवीसांचे जे डोक्यात होतं, त्यांचं जे स्वप्न होतं ते त्यांनी आता प्रत्यक्ष उतरवलं. तुला तुम्हाला माहिती आहे की रामदेव बाबांचं जे Patanjali food and herbal park आहे, तो फार मोठा पार्क संत्रा आणि इतर फळांवर प्रोसेस करणारा पार्क आता नागपुरात उभारला जातो आहे. अगदी अलीकडे त्याचं उद्घाटन झालं. त्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो की विशेषतः नागपुरात, विदर्भात आणि महाराष्ट्रात, माझं वाक्य पुन्हा लिहून घ्या, या फडणवीसांना या दिवसामध्ये त्या कारखानदारीनं वेडं केलं आहे. त्यांना आपल्या या राज्यामध्ये गुजरात पद्धतीनं जास्तीत जास्त उद्योगधंदे उभारायचे आहेत, उभे करायचे आहेत. त्यासाठी त्या गुजरातनंतर आता महाराष्ट्र सेफेस्ट प्लेस आहे, माझं वाक्य लिहून ठेवा. आजतागायत नेमकं जे घडत होतं म्हणजे उद्योग खात्यातले कर्मचारी, अधिकारी ज्या पद्धतीनं नव्यानं कारखानदारी आणू पाहणाऱ्यांना छळत होते, लुबाडत होते, फसवत होते, त्रास देत होते, ते यापुढे अजिबात घडणार नाही. जर हे घडलं तर मी पत्रकारितेतून बाजूला होईल. फक्त अमुक एखादा हरामखोर त्या एम I D सीमधला अधिकारी तुम्हाला त्रास देत असेल, तुमच्या मार्गामध्ये अडचणी आणत असेल, उद्योगधंदे उभारताना तुम्हाला वाटेल ते पैसे मागत असेल, तर थेट या उद्योग खात्याचे बॉस मिस्टर अन्बलगन, त्या खात्याचे मंत्री उदय सामंत आणि अर्थातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावानं तक्रार करा. वाटल्यास त्या तक्रारीची व्हॉट्सअप कॉपी माझ्याकडे पाठवा, मी ती त्यांना तुमच्यातर्फे प्रत्यक्ष नेऊन देईन. कारण आपलं हे राज्य गुजरातच्या तोडीचं त्या उद्योगांच्या बाबतीमध्ये करायचं आहे आणि त्या दृष्टीनं फडणवीसांनी आणि उद्योग खात्यानं कंबर कसली आहे. कुठलाही हरामखोर शासकीय अधिकारी आता तुमच्या आड येणार नाही याची मी शाश्वती देतो. मित्रांनो, एक विषय राहून गेला, त्यावर नक्की पुढल्या भागात. तूर्त तेवढंच, नमस्कार.